नमस्कार वीरधवलजी.
नमस्कार.
तुम्ही जी खंत व्यक्त केली, मराठी इंडस्ट्रीमध्ये ताकद आहे हिंदी इंडस्ट्रीला सामना करण्याची किंवा त्याच्याबरोबर येण्याची, नक्की तुमची खंत काय होती?
ते खंत म्हणण्यापेक्षा वास्तव आहे ते ॲक्च्युली, आणि ते सगळ्यांनी त्याच्याविषयी विचार केला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आमचे फिल्म मेकर्स बघतो, ॲक्टर्स बघतो की प्रेक्षकांच्यावरती आरोप करतात की ते लोक येत नाहीत सिनेमे बघायला, आणि मग कसं मग त्यांनाच गिल्ट द्यायचा काहीतरी. प्रेक्षकांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं, तर त्यांचा हक्क आहे. तो सिनेमा कोणता आवडतो न आवडतो नंतरची गोष्ट, पण फिल्म मेकर म्हणून तुम्ही कसे सिनेमे करताय याविषयी सर्वांनीच विचार केला पाहिजे. सगळ्यात <clears throat> मोठी गोष्ट, इतक्या वर्षांचा अनुभव घेतोय घेतला मी सहाय्यक म्हणून जे सिनेमे केले, मोठ्या मोठ्या लोकांच्यासोबत मी काम केलं आणि तिथून जी माझी जडणघडण झाली. आणि आता मी काय बघतोय की मॅक्सिमम ना कॉम्प्रोमाइज लेवल ही गोष्ट घेऊनच फिल्म मेकिंग केली जाते सगळ्यांच्याच बाबतीत. म्हणजे मी तो आर्ट डायरेक्टर असेल, सिनेमॅटोग्राफर असेल, स्वतः दिग्दर्शक असेल, ॲक्टर असेल, सगळ्यांच्याच बाबतीत आहे. सगळ्यांना हे माहिती असतं, पण कोणी बोलत नाही. आणि मला असं वाटतं बोललं पाहिजे या विषयावर. आत्ता नुकतंच एक ते <clears throat> छोटंसं एक व्हिडिओ आला त्या पुष्पा सिनेमाच्या मेकिंगचा, आणि ए टू झेड सगळे त्याचं रील्स वगैरे करायला लागले. त्याचा इम्पॅक्ट एवढा होता, काय स्टाईल एक साधी ते सामे सामे काय ते करतात ते त्यांच्या स्टाईलवरती दिसतं, किंवा मागच्या पुष्पाचं ते तो दाढीवरून तो हात तो काय फिरवतो ते स्टाईल झाली. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतील, मग त्याचा बजेटचा काही संबंध नाही माझ्या मते. तर मग आपण, मी असं नाही म्हणत की सगळ्या सिनेमामध्ये आपल्या स्टाईलाइज हिरोला आपल्या केलं पाहिजे. मध्यंतरी कोणतरी I think Sharad केळकरांचा इंटरव्ह्यू बघितलेला, त्यात त्यांनी सांगितलेलं की आपल्याकडे हिरोइझम हिरोमधला त्याला म्हणजे त्याचं तसं त्याला उद्युक्तच केलं जात नाही किंवा त्याला तसं प्रेझेंट केलं जात नाही आत्तापर्यंत मराठी सिने सिनेमामध्ये. त्यामुळे एखाद्या हिरोच्या नावावरती सिनेमा चालेल असं आपल्याकडे ते पद्धतच नाही, तो हे चालू नाही. तीच गोष्ट फिल्म मेकिंगची पण आहे की ओव्हरऑल फिल्म मेकिंगमध्ये आपण काय बदल केले पाहिजे, काय स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे, याच्याविषयी विचारच केला जात नाही. पहिलं सुरुवात तीच होती, हेच बजेट आहे <clears throat> एवढ्याच. हा अरे त्या जे तुमचं कथानक आहे ना, तेवढं ते कथानक ह्या बजेटमध्ये मांडलं जाणार आहे का, ते चित्राला जाणार आहे का व्यवस्थित परिणाम करत त्या केवळ सिनेमा कंप्लीट करायचा आहे. <clears throat> मग त्या सिनेमाचं अनुदान मिळणार आहे किंवा मग ते सॅटेलाईटचे राईट्स येणार आहेत, मग ते अजून कुठले ओ टी टीचे येणार आहेत, मग ते ठीक आहे होतं, मग तर पुढचा सिनेमा. स्वतः चित्रपट महामंडळावाले पण लोकं सांगतात की शंभरातला चारचा पण रेशिओ नाही आहे, म्हणजे एखादा मराठी सिनेमा एक सिनेमा केल्यानंतर पुढचा सिनेमा करेल असं. ही परिस्थिती का निर्माण होते? मग ते प्रेक्षकांच्यावरती खापर पूर्ण आपण मोकळं होतो. नो डाऊट प्रेक्षकांना पण अस्मिता, अभिमान ह्या गोष्टी पाहिजेत, पण त्यांना ते आता चालतात मराठी सिनेमे करोडोंचे बिझनेस केलेत की अलीकडच्या काळामध्ये, पण त्यांना आवडलं की ते प्रेक्षक येणारच आहेत, लोकांना सांगणारच आहेत, बघणार आहेत. मुळात आपण काय केलं पाहिजे, आपण सगळ्या फिल्म मेकर्स लोकांनी, सगळ्या टेक्निशियन्सनी असतील, कलाकारांनी काय भूमिका घेतली पाहिजे आपल्या कलाकृतीविषयी. केवळ आपलं आपल्या पर डे, आपलं आपलं पेमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच, त्या ते ऑब्व्हियसली व्यवसाय आहे, व्यावसायिकपणा जपला पाहिजे, पण त्याच्या पलीकडे जाऊन हा व्यवसाय टिकला तर पाहिजे ना, हा नुसता टिकून नाही, हा बहरला पण पाहिजे पुढे जाऊन. तर तो बहरण्यासाठी आपण काय योगदान देतोय सगळ्यांनीच हा म्हणजे प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी बघतो म्हणजे साधी गोष्ट आहे पिक्चरायझेशन. आता एक एखादं गाणं आहे, खूप सुंदर गाणं असतं, लिरिक्स छान असतात, म्युझिक छान असतं, पण त्याला ते परिणाम करत त्या तेवढा इम्पॅक्ट प्रेक्षकावरती तो इम्पॅक्टफुल होण्या इतपत त्याला न्याय देता येत नाही का? तेवढं बजेट नसतं चित्रीकरणासाठी, ते एकाच दिवसात संपवावं लागतं कधी कधी, जास्तीत जास्त दोन दिवस. <clears throat> Actual ते जे ज्या पद्धतीचं गाणं असतं, ज्या गाण्यामध्ये पण एक स्टोरी असते, ते काहीतरी पिक्चरायझेशन करायला तुम्हाला किमान चार दिवस लागत असतील, किंवा तसे पर्टिक्युलर लोकेशन्स हवे असतील, तसे लाईट कंडिशन तुम्हाला निर्माण करायचे असेल, तसे इक्विपमेंट्स वापरायचे असतील, तसे कॅमेरा ट्रीटमेंट तुम्हाला द्यायची असेल, तर त्यावेळी त्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागणार आहे. मग ऑब्व्हियसली वेळ म्हणजे पैशाचं गणित आलं. तर मग का आपण तिथपर्यंत जात नाही? मग ते केल्याशिवाय आपणच म्हणतोय की इकडे ओ टी टी आणि हे सगळं आपणच तारीफ करायची मिर्झापूरची आणि मग त्या हिंदी वेबसिरीजच्या. मग माझं असं म्हणणं नाही की हिंदीसारखं करायचं आहे आपल्याला. मुळात मराठी सिनेमाने हे मराठी लोकांनी आपला सिनेमा भारतात आणला आणि तो रुजवला. आणि त्यावेळचे दादासाहेब फाळकेंचे सिनेमे पण त्यावेळच्या काळातले अव्वल दर्जाचे तांत्रिकदृष्ट्या सरक असायचे, सरस असायचे. म्हणजे स्पेशल इफेक्टमध्ये मास्टर होते दादासाहेब फाळके, सगळ्यांना मला माहिती असेल. तर असं नाही की कॅमेरा आणला आणि मग काहीतरी आपलं चित्रीकरण आपलं काहीतरी शूट करत बसले आणि मग केवळ हलती चित्र बघायला मिळतात म्हणून दोघं प्रेक्षक जायचे. त्यांनी त्यात पण वेगवेगळे प्रयोग केले, खूप सारे प्रयोग केले आणि म्हणजे ते प्रयोग करून त्यांचे डोळे गेले अक्षरशः. माहिती असेल त्यांची जे जर्नी सगळी बघितली ना, तर आपण त्यामुळे काय करतोय, प्रयोगशील आहोत का तेवढे? आपण कसं काय म्हणू शकतो की म्हणजे प्रेक्षकांनी प्रत्येक सिनेमाला आपल्या गर्दी केली पाहिजे? एकतर खूप सारे सिनेमा होतात, गोष्ट वेगळी आहे, पण याच्यावरती सगळ्यांनी विचार केला पाहिजे. वेड वेडला रिस्पॉन्स दिलाच ना लोकांनी. आता मी असं नाही म्हणत की वेडसारखं सगळ्यांनी ते पाऊस पडायचा, हायस्पीडमधले फायटिंग करायची वगैरे, जसं सैराटला सगळे फॉलो करायला लागले, तर तसं म्हणत नाही मी. पण दर्जा, सिनेमाचा दर्जा वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. नसेल आपलं कथानकच त्या पद्धतीतलं नाही आहे, त्या बजेटमधलं नाही, तर त्याचा नाही चांगलं कथानक पण वाया घालू नका, चांगल्या निर्मात्याचे चांगले पैसे पण वाया घालू नका, असं माझं मत आहे. ते प्रत्येकानं विचार केला पाहिजे. मला बराच वेळा असं दिसतं की मला एक मध्यंतरी एक प्रोड्युसर डिरेक्टर आलेले भेटेला की जिंदगी ना मिलेगी दोबारा असा या टाईपचा तो विषय होता आणि ते तसंच दिसलं पाहिजे वगैरे काय. आणि त्यांच्या सिनेमाचं बजेट होतं चाळीस लाख रुपये. म्हणजे बोलले कसे काय ते? मी आता त्यांचं आता टिंगल उडवतोय ही गोष्ट नाही आहे, पण मुळात काय होतंय, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या की तुमच्या तांत्रिकदृष्ट्या सिनेमा सरस असला असला पाहिजे, शॉर्टची परिणामकारकता म्हणजे दृश्यांची परिणामकारकता वाढण्यासाठी काय करायला पाहिजे, त्याला किती वेळ दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टींविषयी सगळ्यांनी मिळून विचार केला पाहिजे आणि कसा मार्ग काढता येईल. हळूहळू, मी असं म्हणत की एकदम दोनशे कोटीचे सिनेमे आपल्याला लगेच करता येतील, शक्यच नाही ते. हळूहळूच प्रेक्षकांचा विश्वास संपादन करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणजे कांतारासारखा सिनेमा काय, त्याचं काय प्रमोशन होतं, माउथ पब्लिसिटी आपण आपल्याच लोकांनी केली. मी बघत होतो फॅमिलीच्या फॅमिली सेल्फी काढत होते ते पोस्टर बरोबर. का ते झालं?
कल्चरल गोष्टीशी आपल्या सिनेमामध्ये म्हणजे मी कायम बघतो मराठी सिनेमामध्ये अजूनही परिणाम करत त्या फूड कल्चर जे साऊथच्या सिनेमामध्ये दिसतं, मग तिथले लोक ज्या पद्धतीने जेवतात ते पदार्थ वगैरे, मंजुमल बॉईज आता आलेला त्यावेळेस ते त्या पंक्ती भरतात त्यावेळी का आपण आपल्या इतका एक भाऊराव गराडे आमचा खोडा पिक्चर आणलेला त्यावेळी सगळ्यात जास्त तारीफ आहे, तांत्रिकदृष्ट्या खूप काही सरस नव्हता तो सिनेमा, पण ते कल्चर एक वेगळं कल्चर त्याच्यावरती आत्तापर्यंत ते पडद्यावरती आलं नव्हतं किंवा रुपेरी पडद्यावरती ते प्रकाशित होत आलं नव्हतं आणि लोकांनी त्याला ॲप्रिशिएट केलं. तर अशा गोष्टी तुमच्याकडे आहेत की आपल्याकडे कॉन्टेंट आहे, आपल्याकडे विषय आहेत चांगले, आपल्याकडे चांगले लेखक आहेत, आपल्या चांगल्याकडे कथा आहेत. म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या कथा जर प्रत्येक प्रत्येक म्हणजे आता आम्ही फकीरा करतोय किंवा वारण्याचा वाघ असेल, या त्यांच्या लिखाणाचा सिनेमा आहे ॲक्च्युली. असं एक एक सुंदर लिटरेचर आहे आपल्याकडे आणि त्या सग त्याच्यामधून आपण एक चांगले कलाकृतीवर मार्ग काढू शकतो जेणेकरून मराठी सिनेमाचा दर्जा वाढेल, तो सशक्त होईल आणखी, आणि मग त्याचं मग प्रोडक्शन व्हॅल्यू वाढण्यासाठी फायदा होईल की जे ते सिनेमे चालले ऑब्व्हियसली मग निर्माता तो निर्माता पुढं आणखी त्याच्यापेक्षा दर्जेदार सिनेमा द्यायचा प्रयत्न करणार तांत्रिकदृष्ट्या पण किंवा निर्मिती मूल्याच्या दृष्टीने. तर मला असं वाटतं फिल्ममेकरने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि हे जे आत्ता जे पीक म्हणू आपण, भले ठीक आहे तेच लोक मला काम देतात आहेत आणि मी त्यांच्या विरोधात बोलतोय असा नाही मुद्दा, खूप सारे फिल्ममेकर्स व्हायला लागलेत, होऊ देत, चांगलंच आहे, welcome आहे त्यांना, पण त्यांनी अभ्यासपूर्वक हे माध्यम जपलं पाहिजे असं मला वाटतं. सिनेमा हे विचारपूर्वक काम करण्याचं माध्यम आहे. ते असं नाही की माझ्याकडे पैसे आलेत की मग मी हायवेचे कॉन्ट्रॅक्ट घेतोय आणि मग दरवर्षी कोटींची उलाढाल आहे त्यातले एक चाळीस लाख रुपये काढून एक सिनेमा करून टाकू आणि मग काय नाही झालं तर ते मग शिकवणारे पण असतात ओ टी टीला मग माझी ओळख आहे, मग त्या आता ते झालेच कारण, किंवा सॅटेलाईटमध्ये माझी ओळख आहे ते जेवढे मिळतात वगैरे, तर ते काय होत नाही. मला I think एकशे शंभरच्या वर काही सिनेमे होतात मराठीत, किती रिलीज होतात त्यातले आणि किती लक्षात राहतात. स्वतः निर्मात्यांना पण माहिती असतं, दिग्दर्शकांना माहिती असतं आपण काय लेवलचा सिनेमा केला आहे. बोलणाऱ्याला लोक काम देत नाहीत परत, मग म्हणजे त्याचं बोलणं खटकतं, पण स्वतःला प्रश्न विचारले पाहिजेत की कुठे घेऊन चाललोय आपण आपल्या मराठी सिनेमाला. मला तेवढंच बोलायचं आहे. बाबा खूप वाटतं छान छान काही करावं, पण कॅपॅसिटी असून सुद्धा, कॅलिबर असून सुद्धा लोकांना ते करायला मिळत नाही. त्याच्या मागचं कारण आहे कोणी विचारच करत नाही त्याचा. ॲडजस्टमेंट, कॉम्प्रोमाइज करेल हाच माणूस ग्रेट आहे, त्याच लोकांना कामं पण मिळतात, तेच लोक पुढे जातात आणि ते त्यांच्या त्यांच्या प्रभावात आहेत, त्यांना माहिती नाही भविष्य काय असेल त्याचं. मागच्या पिढीला आपण काय देणार, येणाऱ्या पिढीला काय देणार आपण त्यामध्ये. तर एवढंच मला <laughs> बोलायचं होतं. आज संधी दिली तुम्ही पण. आणि
तुम्ही आता याच्यातच मला तुमचा फोन नंबर सांगा, म्हणजे मला लिंक पाठवायला हवी.
double nine seven triple zero eleven zero five.